हॅलो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. शिवस्मृती प्रतिष्ठान सासवड वसई ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांचं शिवस्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रम त्या ठिकाणी शहीद झाले अशा सर्व शूरवीरांना राष्ट्रध्वज समिती, शिवस्मृती प्रतिष्ठान सासवड व सासवड नगरपालिका यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. राष्ट्रध्वज समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक व माजी अध्यक्ष आदरणीय अनिलजी गद्रे सर यांना देखील मी विनंती करतो की आपण देखील व्यासपीठाकडे यायचे.
भारत माता की
प्रमुख अध्यक्ष सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचे. ध्वजारोहण करण्यासाठी सन्माननीय मंगेशजी ढोके सर यांना विनंती करतो की आपण ध्वजारोहण करावं. संयुक्त महाराष्ट्राची मोठी चळवळ याच भूमीमध्ये घडली. यासाठी देखील अनेक हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं.
आणि 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं आणि तेही मुंबईसह. हा राष्ट्रध्वज तिरंगा, केशरी रंग त्यागाचं आणि बलिदानाचं प्रतीक, पांढरा रंग शांततेचं प्रतीक, हिरवा रंग विपुलतेचं आणि भरभराटीचं प्रतीक असलेला आपल्या सर्वांचा अभिमान, आपल्या सर्वांचा स्वाभिमान असलेला हा राष्ट्रध्वज तिरंगा. झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए. असा हा आपल्याला असलेला राष्ट्रध्वज. या ध्वजस्तंभाची 50 फूट आहे. या ध्वजाचा आकार 20 बाय 30 फूट आहे. हा राष्ट्रध्वज समुद्र सपाटीपासून सर्वात उंच असलेला, आपल्या सर्वांचा स्वाभिमान, आपल्या सर्वांचा अभिमान असलेला हा राष्ट्रध्वज. एक साथ राष्ट्रध्वज को सलाम.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. जागेवर उभं राहायचं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. प्रीतीन आंबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरी आज गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनिया, पोलादी मनगटे खेळती खेळली जीव घेनिया. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
नमस्कार. आज आपल्या सर्वांनाच एक उत्साह देणारा, प्रोत्साहन देणारा व कामगारांसाठीचा महत्त्वाचा व महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा म्हणता येईल किंवा महाराष्ट्राचा स्थापनेचा दिन. त्या महाराष्ट्र दिनाची खरी पाहिलं तर साजरा होण्यापाठीमागचा एक इतिहास आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतात भाषिक आधारावरती राज्याची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला गेला. मराठी भाषिक लोकांनी स्वतःच्या स्वतंत्र राज्यासाठी जोरदार चळवळ उभी केली, ज्याला संयुक्त महाराष्ट्र चळवळ असे नाव देण्यात आले. या चळवळीत अनेकांनी बलिदान दिले व अखेरीस 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.
या नव्या राज्याची राजधानी मुंबई ठरली आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी पहिले मुख्यमंत्री म्हणून सूत्रे हाती घेतली. या चळवळीत आपल्याला अभिमान आहे की आपल्या गावचे, आपल्या तालुक्याचे प्र. के. अत्रे यांनी सुद्धा फार मोठं भूमिका याच्यामध्ये बजावली. सेनापती बापट साहेब आणि SM Joshi सारख्या नेत्यांनी या मोलाची भूमिका ह्याच्यामध्ये दिली. हा दिवस मराठी भाषा आणि संस्कृतीचा एकतेचा प्रतीक बनला आणि आजही तो अभिमानाने साजरा केला जातो. अशा या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानेच हा आजचा दिवस कामगार दिन म्हणूनही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 19व्या शतकाच्या आसपास USमध्ये एक युनियन चळवळ म्हणून झाली. मार्क्सवादी इंटरनॅशनल सोशालिस्ट काँग्रेसने कामगारांना 8 तासापेक्षा जास्त काम करू नये अशी मागणी करणारा हा ठराव ह्या आजच्या दिवशी मान्य करण्यात आला आणि तोच दिवस म्हणून आज 1 मे हा आज एक कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. जगातील साधारणतः 80हून अधिक देशांमध्ये हा आज कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. अशा ह्या प्रसंग दिनी आपण गेली साधारणतः 8 वर्ष साधारणतः आपले सासवडचे पुरंदरचे विधाते की ज्यांनी आपले सर्वांचे मार्गदर्शक कैलासवासी चंदूकाका जगताप यांनी कामगारांना येथे कुठेतरी सन्मान व्हावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं, उत्साह मिळावा, त्यांच्या कामाची कुठेतरी कुठेतरी प्रशंसा व्हावी या निमित्ताने कामगार दिनाच्या दिवशी प्रत्येक वर्षी एक कामगार संघटना असेल, कामगार युनियन असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्यांचे कामगार यांचा येथे येऊन त्यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचा ध्वजारोहण केला जातो आणि त्यांना एक वेगळा सन्मान त्यांचा इथं दिला जातो. अशी दूरदृष्टी ठेवून काम कार्य सुरू केलेल्या अशा काकांनी आदरणीय आपले सर्वांचे नेते व मार्गदर्शक संजयजी जगताप सरांनी हा पुढे वारसा चालू ठेवलेला आहे आणि आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना त्यांचं भरपूर मार्गदर्शन असतं, सर्वच प्रकारची मदत येथे असते. आज नेमके त्यांना काही कामानिमित्त दिल्लीला जावं लागलं आणि त्यामुळे आज ते इथे नाहीत, परंतु प्रत्येक कार्यक्रमाला सर स्वतः येथे हजर असतात आणि त्यांच्या हस्तेच आपल्या सर्वांचा सन्मान होत असतो. आणि आज ह्या प्रसंग दिनी आपण ज्या संघटनेची किंवा कामगारांची जी काय निवड केलेली आहे त्या ॲक्युरेट कंपनीचे जे सर्व कामगार आहेत त्यांची केलेली आहे. ॲक्युरेट ही कंपनी भारतातील मेट्रोलॉजी क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी असून 1963 पासून गुणवत्तेची भागीदारी या मूल्यांवर आधारित सेवा देत आहे. संस्थेकडून ऑटोमोबाईल व अभियांत्रिकी, एरोस्पेस, रेल्वे पॉवर टर्बाईन्स, ऊर्जा, तेल, वायू, वैद्यकीय यांत्रिकी, शासकीय विभाग, तांत्रिक शिक्षण संस्था अशा अनेक औद्योगिक क्षेत्रांना त्यांनी मेट्रोलॉजी सोल्युशन ते पुरवले जातात.
ॲक्युरेटने power train, sheet metal, aerospace, power turbines, railway bogie अशा अत्यंत अचूक व मापन आवश्यकतांसाठी यशस्वीरित्या सेवा पुरवलेली आहे. मेक इन इंडिया उपक्रमाला त्यांनी फार मोठी साथ दिलेली आहे. ॲक्युरेट ही जगातील मोजक्या कंपन्यांपैकी एक आहे जी ग्राहकांना पूर्णतः सानुकूलित व समग्र मेट्रोलॉजिकल सोल्युशन प्रदान करते. अशा पद्धतीची ही आज आपण जे ॲक्युरेट कंपनी आहे यांच्या कामगारांचा सन्मान व इथे आपण करणार आहोत आणि त्यांनी याचा स्वीकार करावा अशा पद्धतीचा आज ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी येथे आलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मी स्वागत करतो शिवस्मृती प्रतिष्ठान व सासवड नगरपालिकाच्या वतीने. आणि पुढील सूत्रे आमचे सागरजी दादा जगताप यांच्याकडे देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर प्रमुख पाहुण्यांचा ठिकाणी सन्मान होतोय. ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला ते श्री मंगेशजी संपत डोकळे सर यांच्या ठिकाणी संपूर्ण शिवस्मृती प्रतिष्ठान व राष्ट्रध्वज समितीच्या वतीने सन्मान होतो. अत्यंत अचूक मापन आवश्यकतांसाठी यशस्वीरित्या सेवा पुरवली आहे. वर्षानुवर्षे संस्थेने उत्पादन क्षमतेत परिपक्वता जगातील मोजक्या विविध देशांमध्ये निर्यातही करते. आज ॲक्युरेटकडे 1000हून अधिक प्रतिभावान आणि अनुभवी कर्मचारी आहेत, जे ग्राहकांसाठी सर्वोत्तम उपाय पुरवण्याचे काम करतात. ॲक्युरेट ही जगातील मोजक्या कंपन्यांपैकी एक आहे जी ग्राहकांना पूर्णतः सानुकूलित आणि समग्र टेक्नॉलॉजिकल सोल्युशन्स प्रदान करते. आज 1 मे 2025 महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त आपल्या संघटनेच्या कार्याची नोंद घेऊन समुद्र सपाट्यापासून सर्वात उंच असणाऱ्या क वर्ग नगरपालिकेतील पालखी मैदान सासवड येथील ध्वजस्तंभावरील ध्वजारोहणाचा मान आपल्या संघटनेस देऊन आपल्या कार्याप्रती आदर व्यक्त करीत शिवस्मृती प्रतिष्ठान सासवड व सासवड नगरपालिका राष्ट्रध्वज समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मान्यवरांच्या उपस्थितीत स्मृतिचिन्ह मानपत्र देऊन Accurate Gauging and Instrument Private Limited या संस्थेस गौरविण्यात येत आहे. संस्थेच्या वतीने 5 मान्यवरांना मी विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारा, ज्यामध्ये श्री तानाजी बलभीम काळे, श्री संतोष सोपानराव काळोखे, श्री रामदास जगन्नाथ शिंदे, श्री आकाश महादेव मोरे व श्री गणेशजी होले यांना मी विनंती करतो की आपण आपल्या कंपनीच्या वतीनं मानपत्राचा स्वीकार करावा.
ज्या 5 मान्यवरांचा मी या ठिकाणी नामोल्लेख केलेला आहे त्यांना मी विनंती करतो की आपण सन्माननीय नगराध्यक्ष, त्याचबरोबर आदरणीय यशवंत काका जगताप, सर्वच मान्यवरांच्या हस्ते आपण हे मानपत्राचा स्वीकार करावा. मानपत्र व वृक्ष आपण या ठिकाणी भेट देत आहोत. वृक्ष पण द्या समोर.
घेतलेली आहे कंपनी. आज तिथे 6 महिन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी निर्माण होणार आहे आपल्या सर्वांना. तसंच ही सामाजिक बांधिलकी जपत असताना येत्या चालू वर्षाच्या वित्तीय जो काही आमचा वर्ष आहे त्याच्यामध्ये कंपनीकडनं एक मंजुरी पण आम्ही घेतलेली आहे की आसपासचे जे काही ITI जे आहेत, अभियांत्रिकी विद्यालय आहेत, महाविद्यालय आहेत, यांच्याशी आता आम्ही भागीदारी करतोय आणि इथल्या विद्यार्थ्यांना मोफत 2 दिवसीय उद्योग क्षेत्रातले एक ट्रेनिंग या ठिकाणी आम्ही त्यांना पुरवणार आहे. त्यामुळे त्यांना एक नवीन नोकरीसाठी ते सज्ज राहतील. तरी एक सामाजिक बांधिलकी कंपनीकडनं जपली जाणार आहे. आज या दिवशी तुम्ही आज आमच्या कामगारांचा सत्कार केला याबद्दल कंपनीकडनंही आपले आभार आहे. आणि एवढे बोलून मी माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.
निश्चितच आम्हा सर्वांनाच आपल्या या कंपनीचा फार मोठा अभिमान आहे की आज एवढी मोठी कंपनी आपल्या या तालुक्यामध्ये कार्यरत आहे, जिने आंतरराष्ट्रीय लेवलला आपलं कार्य पोचवलेलं आहे. हे आम्हा सर्वांनाच अभिमानास्पद बाब आहे. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचा ऋणोन्मेष व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो माजी सैनिक प्रतिष्ठानचे सन्माननीय कार्यक्षम कार्यकर्ते व राष्ट्रध्वज समितीचे सन्माननीय सदस्य किरणजी पुरंदरे साहेब.
धन्यवाद सागर सर. आज 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन. खरं पाहता आज ॲक्युरेट गेजिंग कंपनीची माहिती माझ्या माहितीप्रमाणे HR सरांनी आत्ता सांगितली, परंतु सैन्यामध्ये वर्नियर कॅलिपर आणि ॲक्युरेटचे जे काही गेजेसेस आहेत त्याचा वापर आम्ही केलेला आहे आणि अभिमान होता आम्हाला की महाराष्ट्रामधील कंपनीचे गेजेसेस, त्यामध्ये ॲक्युरेसी, मशीन ड्रॉइंग असेल किंवा काही डेव्हलपमेंट असेल, त्यामध्ये ॲक्युरेटचा मोठा वाटा आहे. आज आपल्या सासवडमधील पालखी तळावरील ध्वजारोहण Accurate Gauging and Instrument Private Limited यांच्या जे कर्मचारी आहेत मंगेशजी ढोकळे यांच्या हस्ते झाले, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. या सोहळा पार पडण्यासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जो काही सहभाग नोंदविला, या कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्यांच्यासाठी रणनिर्देशकाचं कौतुकाचं काम माझ्याकडे दिलेलं आहे. त्या पद्धतीने पुरंदर हायस्कूलचे जे ध्वजारोहणच्या वेळेला महाराष्ट्र गीत आणि जे म्हणलं जातं त्यामध्ये पुरंदर हायस्कूलचा मोठा सहभाग प्रत्येक वेळी असतो. तसेच सासवड नगर परिषदेचाही मोठा सहभाग असतो. खरं ही संकल्पना कैलासवासी चंदूकाका जगताप यांनी मांडली व हा ध्वजारोहण सोहळा 9वा मे महिन्यातील कामगार दिवस हा 9वा आज साजरा होतोय. सासवडसारख्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये एकमेव हा सोहळा संपन्न होतो. तर माझ्या माजी सैनिक प्रतिष्ठानच्या वतीने, राष्ट्रध्वज समितीच्या वतीने, सासवड नगरपालिकेच्या वतीने, सर्व पुरंदरवासियांच्या वतीने आपल्या ॲक्युरेट गेजिंगचे जे काही स्टाफ सदस्य आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आभार मानले.